जम्मू काश्मीरमधील केरान सेक्टरमध्ये घुसखोरीचा प्रयत्न करणारे 4 घुसखोर ठार, शोधकार्य जोरात सुरू. आज नवी दिल्लीत एनडीएची बैठक, शिवसेना कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे उपस्थित राहणार, महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चेची शक्यता. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान माल्कम टर्नबुल 4 दिवसीय भारत भेटीवर, पंतप्रधान नरेंद्र मोदींची घेतली भेट, 6 महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. इजिप्तमध्ये 2 चर्चमध्ये झालेल्या हल्ल्याची जबाबदारी इसिसनं घेतली. राष्ट्रपती अब्दुल फतेह अल सिसींनी लावली इजिप्तमध्ये 3 महिन्यांसाठी आणीबाणी. सीरियावर क्षेपणास्त्र हल्ल्यानंतर अमेरिकी नौदलाचा ताफा कोरियन द्वीपकल्पावर रवाना. उत्तर कोरियावर नियंत्रण ठेवण्याच्या दिशेनं एक पाऊल, त्या क्षेत्रात तणावाचं वातावरण. मतदारांना लाच दिल्याच्या पार्श्वभूमीवर तामिळनाडू राज्य निवडणूक आयोगाच्या अहवालानंतर केंद्रीय निवडणूक आयोगानं जयललितांच्या निधनानंतर आर.के. नगर मतदारसंघातील 12 एप्रिलला होणारी पोटनिवडणूक केली रद्द. देशात शरिया बँकिंगची सुरुवात करण्याची निश्चित तारीख ठरवण्यात आलेली नाही, रिझर्व्ह बँकेनं केलं स्पष्ट. तत्काळ अंतर्गत काढलेलं रेल्वे तिकीट रद्द केल्यास आता 1 जुलैपासून 50% परतावा मिळणार. आसाम सरकारनं लोकसंख्या धोरणाचा मसुदा सादर केला, त्यान्वये 2 पेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या व्यक्तींना सरकारी नोकरी मिळणार नाही. विविध चिन्ह अंकित असलेलं 10 रुपयाचं नाणं चलनात वैध असल्याचा रिझर्व्ह बँकेचा स्पष्ट निर्वाळा. पाकिस्तानी सागरी सुरक्षा एजन्सीनं 7 नावेतील 42 भारतीय मच्छीमारांना घेतलं ताब्यात. देशात पुढील 3 महिन्यात इलेक्ट्रिकवर धावणाऱ्या वाहनांवर भर देण्यात येणार. 1 मे पासून नागपुरात इलेक्ट्रिक टॅक्सीचा पथदर्शी प्रकल्प, भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची घोषणा. डेव्हिस चषक सामन्यात भारतानं उझबेकिस्तानचा 4-1 पराभव करत सलग चौथ्यांदा जागतिक गट प्ले ऑफची पात्रता गाठली. भारतीय महिला संघ वर्ल्ड हॉकी लीगच्या राऊंड 2 स्पर्धेत चिलीचा 3-1 असा पराभव करून उपांत्य फेरीच्या राऊंड स्पर्धेसाठी पात्र ठरला. राज्यात विशेषतः मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यात येत्या 2 ते 3 दिवसात तापमान 2 ते 3 अंश सेल्सिअसनं वाढण्याचा प्रादेशिक हवामान खात्यानं व्यक्त केला अंदाज.